नमस्कार, Maya miracle kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण मस्तपैकी कढी पुलाव करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा. इथं 1.5 वाटी मी बासमती राईस घेतलेला आहे, स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवलेला होता. आणि इथं खडा मसाला घेतलेला आहे, तीळ, तमालपत्री, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, एक चक्रीफूल, दालचीन तुकडा, 4 लवंग, 4 मिरे आणि 2 विलायची घेतलेल्या आहेत. तर इथं भाज्यांमध्ये बघा, इथं मी काजू, मटार, गाजर, फरसबी, फ्लावर, एक कांदा आणि हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लिंबू घेतलेला आहे. तर आता चला तर मग फोडणी टाकूया आपण, बाकीच्या कृती करूया. तर इथं मी गॅसवरती कढई चढवलेली आहे. तुम्ही पॅनमध्ये किंवा कुकरमध्ये सुद्धा राईस बनवू शकताय. जर कुकरमध्ये बनवायचं असेल तर तुम्हाला पाणी कमी घालावं लागणार राईससाठी. तर मी सांगतच जाईन पुढच्या कृती. जो खडा मसाला होता तो मी तेलामध्ये टाकलेला आहे बघा. आणि जास्त गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही आहे, मध्यम ठेवायची आहे. आणि मसाला आपला भाजून घ्यायचा आहे, पण इतका लाल भाजायला नको, असा भाजायचा आहे. तर मग आता कांदा आपण घालून घेऊया आणि कांदा छान परतवायचा आहे. आणि कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे, भाजला गेला तर पाहिजे आणि कलरही त्याचा पिंक झाला पाहिजे, असा गुलाबी रंगावर भाजावा, जास्त ब्राऊन नको. इथं आपल्याला कांद्याची काळजी घ्यायची आहे. तर इथं मी आलं लसूण पेस्ट पण घालणार आहे. इथं मी तेलाचा वापर केलेला आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, ऑप्शनल आहे. तर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि छान आता परतवून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये काजू घालायचे आहेत. काजूही आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. कांदा छान भाजत आलेला आहे बघा. आणि आता हिरवी मिरची घालायची आहे, तुमच्या तिखटनुसार आहे. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही मिरचीचा वापर जास्त करू शकता इथं. तर मी इथं 2च मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि ज्या आता भाज्या आपण चिरलेल्या होत्या, ज्या स्वच्छ धुवून मी घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून मगच त्या चिरलेल्या आहेत. तर आता त्या आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये घालून परतवायच्या आहेत. एक 2 मिनटं आपल्या 2 ते 3 मिनटं परतवायचे आहेत, म्हणजे ज्याचा जेणेकरून कच्चा पण आहे तो कमी होण्यासाठी. आणि बघू शकताय भाज्या पण जवळजवळ भाजत आलेल्या आहेत. तर मग आता याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे बघा. आणि छान असं वरून खालून पूर्ण असं फिरून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे पूर्ण भाज्या तांदूळ वगैरे. छान असं हलवून घ्यायचं आपल्याला तांदूळ आणि नंतरच आपल्याला वरून चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथं पाऊण चमचा मीठ लागलेलं आहे मला. जर आपला तांदूळ जर नवीन असेल तर मात्र तुम्हाला पाणी कमी घालावं लागेल आणि जर जुना असेल तर पाणी जास्त बसतं. तुमच्या तांदळावर अवलंबून आहे. जर जुना आपल्याला जरी समजत नसेल तर आपण अधूनमधून एकदा चेक करत जायचं की पाणी योग्य प्रमाणात आहे किंवा नाही ते. एखाद वेळी आपल्याला तांदूळ नवीन आहे का जुना आहे याचा अंदाज कळत नाही, तर त्यावेळी आपण एकदा काळजी घ्यावी. पण कुकरमध्ये भात शिजत घालत असताना शक्यतो करून अर्धी वाटीभर पाणी कमीच घालावं, कारण वाफेवर भात आपला शिजतो. तर इथं मी 1.5 वाटी तांदळासाठी सध्या तरी मी अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे. जर गरज वाटली तर मी थोडं पाणी नंतर ॲड करणार आहे. तर 1.5 वाटीसाठी ॲक्च्युली 3 वाटीचं प्रमाण आहे, पण इथं तांदूळ माझा नवीन असल्यामुळं मी इथं अडीच वाटी पाणी घातलेलं आहे. तर आता झाकण लावूया आपण आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला हा भात छान असा शिजवायचा आहे. त्याआधी आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू याच्यासाठी पिळायचा आहे की जेणेकरून आपला भात असा मोकळा व्हावा, सुटसुटीत सुळसुळीत असा व्हावा, यासाठी लिंबू पिळायचा आहे. आणि मगच झाकण लावून आपल्याला भात शिजण्यासाठी ठेवायचा आहे. तर आता आपला भात एक 10 मिनटं मी गॅसवरती ठेवलेला होता शिजण्यासाठी. तर माझा भात आता इथं रेडी झालेला आहे खाण्यासाठी. म्हणजे माझं पाण्याचं प्रमाण योग्य होतं, मला वरून जास्त पाणी घालायची गरज लागलेली नाही आहे. तर तुम्ही बघू शकताय पूर्ण भात माझा असा मोकळा झालेला आहे, खूप छान शिजलेला आहे. अगदी शीतही मोडत नाही या पद्धतीनं भात माझा शिजलेला आहे. तर वरून आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे, बघू शकताय. तर आता आपण बाकीची कढी करून बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर इथं मी एक 2 वाट्या ताक घेतलेला आहे आणि इथं मसाला घेतलेला आहे बघा. चिमूटभर मी मेथीचे दाणे, एक दालचिनीचा तुकडा, एक लवंग, एक विलायची आणि पाऊण चमचा हे जिरे घेतलेले आहे, कढीपत्ता, एक मिरची आणि कोथिंबीर, हिंग घेतलेलं आहे. तर ताकामध्ये 1 चमचा मी बेसन पीठ घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर फोडणी टाकूया. तर गॅसवरती पातेलं चढवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे गरम होण्यासाठी. 1-1.5 चमचा तेल घालू शकताय. आणि जे मेथीचे दाणे, जिरे, लवंग, वेलदोडे, मिरची हे सर्व आपल्याला तेलामध्ये घालून आलंच फक्त घ्यायचं आहे, लसूण घ्यायचा नाही आहे. हिंग हे सर्व घालून तेलामध्ये भाजायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदी पाऊण वाटी पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि त्याला छान अशी उकळी आल्यानंतरच आपलं त्याचं ताक त्याच्यामध्ये घालायचं आहे बघा. तर या पद्धतीनं सुद्धा कढी करून बघा, खूप छान टेस्टला लागते. तर इथं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान अशी उकळी आणून द्यायची आहे. पण उकळी मारत असताना आपल्याला सतत चमचा सतत हलवत राहायचं आहे. आणि चवीपुरतं किंचित मी गोड साखर घातलेली आहे, कारण एक वेगळा स्वाद येण्यासाठी त्याला. तर उकळी मारत असतानाच आपल्याला सतत सतत चमचा आपला काय करायचं आहे, हलवत राहायचं आहे, म्हणजे आपली कढी फुटणार नाही, खूप छान कढी होईल. तर इथं कढी तयार झालेली आहे आणि मी वरून कोथिंबीर घातलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली कढी तयार झालेली आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.